शुभ रात्री सर्वांना. या मस्त बघा स्वयंपाक चालू आहे माझा. हां, माझं आहे ना असंच काम. मस्त स्वयंपाक चालला आहे झणझणीत. आज बघा काय बनवायला लागलेली आहे मी. काय बनवते आज माहिती आहे का? हां, संध्याकाळचं रात्रीचं तर मी काय पण बनवते बरं का. प्रॉब्लेम असते कवा माहिती आहे का? सकाळच्या जेवणाला. हां, जे सकाळचं असतं का ना डब्याचं, ते लय प्रॉब्लेम, टेन्शन, ते लय टेन्शन मोठं असतं. ते एवढं मोठं संकट संकटमोचन असतंय ना, हां, लय मोठं असतं ते संकट. सकाळचं लय टेन्शन असतं आणि संध्याकाळचं तर मग रात्रीचं काहीसुद्धा बनवते मी स्वयंपाकाला, त्याचं टेन्शन नसतं मला. ते मला माहिती आहे. मग आपलं पोरं काय का असं घरी खात्यात, चटणी मिरची, कवा भाजी चांगल्यावानी, कवा कसं कवा कसं. रात्रीच्या जेवणाला चालतं बरं का, पण दिवसाच्या जेवणाला नाही चालत. तर चला आता मस्त आहे बघा, टोपल्याभर आपण रोट्या बनवल्यात. आता काय नाही, थोडंसं राहिलेलं एक ह्याचं, ते घेते बनवून मी. हे बघा रोट्या, हां सांगते तुम्हाला, रोट्या बनवल्यात. आणि हा बनवलेला आहे आपला, अरे यार जाऊ दे की हवा जाय जाय नाही की अहो, राईस किणके बात. मस्त पातेल्याभर राईस बनवलेला आहे, रोट्या बनवलेल्या आहेत. हां, आणि ही डाळ म्हणसाल तर बघा ही डाळसुद्धा आहे. हां, डाळ है डाळ. आणि आत्ता बनवायचे आपल्याला जस्ट कांदा पकोडे, कांदा भजी, कांदा भजी. काय बनवायचं आहे? कांदा भजी. हां, तर चला आता मस्तपैकी एक पोरगं काय आलेलं नाही अजून, एक पोरगं आलं आहे म्हणजे ऋषी आलेला आहे कामावरनं, रोहन काय अजून आलेला नाही आहे. तर चला आता मी दाखवते तुम्हाला, एक रोटी राहिली ते बनवून घेते या. चला आता हे बघा राईचं तेल टाकलेलं आहे आणि राईचं तेल टाकून मस्त कडून घेतलेलं आहे. आता हे जरा थंड झालं ना की मग आपण भजे बनवून घेऊ. हे बघा आता हे भजे बनवायचे आहेत आपल्याला. मस्तपैकी. टाकून घेऊ का बरं? करप तेल मग लय, कारण गरम तेल झालेलं आहे लय. पहिलं मला गार तेल करावं लागणार आहे, मगच टाकते. थांबा जरा वेळा, मग टाकू आपण. चला मस्तपैकी हे बघा टाकून घेतलेलं आहे. मला वाटलं करप तेल, पण नाही करपले, छान झालेत बघा. हे बघा केली सुरुवात आता. आणि कारण मी आता एका हाताने नाही फोन धरू शकत, त्याच्यामुळं पहिलेच टाकून घेतले. हां, पण हे बघा तुमच्या समोरच आहेत. तर चला अजून काय मस्त गार झालं बरं का तेल. आणि हे भजी आहेत माहिती आहे का काय, ह्या भज्यांचं एक वैशिष्ट्य हे सगळ्यात जास्त मला आवडणारं म्हणलं तर काय माहिती आहे का? भजी. माझ्या वडिलांचा वडापावचा गाडा होता पहिला. <coughs> कामं लय केल्यात. <coughs> वडापावचा गाडा होता दौंडला, पंचशील टॉकीज होती पिक्चरची. तर आहे ना माझ्या वडिलांनी गाडा काय हॉटेल घेतलं होतं, पण आहे ना त्या थिएटर होतं ना एक टॉकीज फिल्म पिक्चरची, तर त्याच्या पुढं वडापावाचा गाडा लावायचे. तर आम्ही आहे ना सुट्टीला कवा कवा जायचो वडिलांकडं. वडील यायचे इकडं, म्हणजे वडिलांनी तिकडं हॉटेल केलं तर आम्ही इकडं राहायचो लोणीला. तर कवा कवा गेलं का नाही माझा भाऊ ते सगळे वडापाव खायचे, पण मला आहे ना स्पेशल माझ्यासाठी आहे ना माझ्या वडिलांना माहिती असायचं की विमल आहे ना भजी खाते, भजे वडा भजी पाव, हिरव्या मिरच्या तळलेल्या आणि भजी पाव एकच नंबर लागायचं. हां, आणि तिकीट किती होतं माहिती आहे का तवा? तवा तिकीट होतं 5 रुपये थिएटरमध्ये पिक्चर बघायला लहानपणी. तर ते सगळे आपले इंटरव्ह्यू तिकडं इंटरव्ह्यू नाही का ते इंटरव्ह्यल म्हणतात बीचमध्ये मध्येच नाही का ते म्हणजे लंच करायला सुटते बघा पिक्चरमध्ये, मध्यंतर होतं हां इंटरव्हेल. तर त्याच्यामध्ये जायला गेलं का नाही वडिलांचा गाडा असायचा लावलेला तिथं. सगळं सामान आणू लागायचं हॉटेलातून आणि थिएटरच्या पुढं, आणि मग गाडा लावायचं त्यांनी. आणि मग इंटरव्हेल झालं की लगेच कोणी वडापाव घ्यायचं, कोणी ब्रेड पकोडा घ्यायचं, आणि माझं मात्र भजीपाव असायचे. आणि मग खायचं आणि मस्त बघायचं. आणि ह्या किती छान झाले भजी. तर जरा हुनर माझ्या वडिलांचं पण आहे माझ्यामध्ये. हां, तर चला आता मी घेते सगळे बनवून, मस्त झाल्यात. आणि हां थोडीशी कहाणी म्हणजे माझ्या जी माझी पहिली आठवण माझ्या लहानपणीचं थोडासा किस्सा सांगितला तुम्हाला. हां, आणि भजी खायला या सगळ्यांनी मस्त. या संग आहे ना पाव असल्यावर तर अजून बी एक नंबर लागतात, पण चला नाहीत पाव आपण रोट्यांसंग खाऊ, आहे का नाही. तर सांगितली थोडीशी आठवण माझी जुनी. चला दाखवते तुम्हाला भजी कसे झाल्यात. हे बघा, हे बघा कसे झाल्यात भजी बघा. थांबा तुम्हाला उघडून दाखवू का नीटवाणी. हां, कारण इथं आता गिराईक लागलं लगेच. हे का तिकडं चालू झालं रेषेचं गिराईक लागलेलं आहे.
कविता ताई, टेस्ट करायला.
हां ते हो का असं आहे. मग त्याच्यामुळं हे बघा तुम्ही घ्या बघून आत्ता, कारण इकडं तोंडाला पाणी सुटून सुटून पर तोंडाच्या खाली आलं पाणी. हो का,
हाय.
हो का, हो का इकडं.
ये दिखा ले कब से।
नहीं ना दिखाओ, तू दिखाऊंगी, तू खा दे, टेस्ट बता दे. जैसा मुंह करत था ना, कैसा करत था?
एक नंबर.
ना न्यू ना करत था, तोंडाला पाणी आलं कसं करत होता? हा, <laughs> हो का?
एक नंबर बन गया.
दिखा खोल कर. गरमा गरम आहे का भजी खायला या. काय दिसतात का नाही?
घने गरम है.
गरे गरम आहे, <laughs> लय गरम आहेत, खाता. चला, असं चाललंय आता खायचं भजी. आणि या तुम्ही सुद्धा मस्त गरमागरम भजी खायला. हा, परत म्हणू नका विमलताईने सांगितलं नाही म्हणून. हा का, आता मस्त आता करून घेते मी भजी. हा, छानपैकी अगदी जसं माझ्या वडिलांनी शिकवल्यात, म्हणजे बघून बघूनच हो. शाळेची सुट्टी असलंय की जायचं बघायचं वडिलांचं काय करत्यात काय नाही, कसे काय, तर ते थोडंसं हुनर शिकलेलं बापाचं, ते आता काम यायला लागलंय. तर चला आता घेते बनवून ना. तर चला, शुभरात्री सगळ्यांना. हा, शुभरात्रीच म्हणणार आहे, कारण आता वाजल्यात बरोबर 8:30. हा, लाईट गेली इकडं. लाईट गेली की मच्छर चालू होतात बघा लय. तर हे बघा मस्त आपलं बनवलेली डाळ. आज डाळ भाताचा बेत आहे. हा बघा, अशी मस्त घटमुट डाळ बनवलेली आहे. हां, तर ही डाळ तुम्ही म्हणत असाल तर हा सकाळची डाळ आहे ही. हां, आणि हे आपले राईस बनवलेला आहे आत्ता गरमागरम. हां, आणि आत्ता जस्ट आपण बनवल्यात कांदा भजी. तर हे कांदा भजी लय गरम आहेत ना, तुम्हाला उघडून दाखवते. हे बघा बघा, या मस्तपैकी सॉफ्ट सॉफ्ट करकरारी आहेत बरं का. खरपूस वाणी कांदा भजी. आणि आपल्या रोट्या गरमागरम अगदी. तर चला, आजचा स्वयंपाक हे झालेला आहे बघा. आणि आता वाजले 8:30. येईल तुम्हाला व्हिडिओ 10-15 मिनटात येईलच व्हिडिओ. तर चला, आता एक तर आलेला आहे ऋषी, रोहन काय अजून आलेला नाही आहे. तर आता रोहन येईल 10 वाजता. तर चला, हो का भजी बघून कुणाकुणाला खाऊ वाटलेत? हां, सांगा सांगा बरं का, कुणाकुणाला खाऊ वाटलेत नक्की सांगा. <laughs> कारण का तुम्ही आला का मी तिकडं आलो तर आहे ना तुमच्या नावाचे बांधून घेऊन येईल. आणि आता तुम्ही इकडं आलो गरमागरम करून खायला घालेल, पण सांगा. तर चला, छानपैकी बनवल्यात मस्त खरपूसवाणी.
घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आता बनवून तर ठेवलेलं आहे, ह्याच्यातलं खायला तर ऋषी आहे बघा खाणारा, नाही तर मी तर रोहन आल्याच्या नंतर मग सगळे मिळून मिसळून जेवण जातं चांगलं. तर आता ह्या का बनवून ठेवणार आहे मी आता. आणि रात्री रोहन आला ना मग 10-11 वाजता आम्हाला जेवायला. तुम्ही बघितलं पण असेल, काल 11 वाजता व्हिडिओ टाकला होता मी. हां, कारण उशिरा स्वयंपाक केला होता आणि आज मी जरा लवकर स्वयंपाक केला आहे तर लवकर व्हिडिओ टाकलेला आहे. मग 11 वाजता बघू शॉर्ट व्हिडिओ छोटासा करेल, मिनी व्हिडिओ केला तर. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हां, आणि सगळ्यांनी जेवायला या.